आज वर्धा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिवर्तन दिन मार्क्स CPM कार्यालयात संपन्न झाला. भाईजी देसकर, यशवंत झाडे, संजय भगत, धवने धीमे, दुर्गा काकडे यांचे मार्गदर्शन व भाषण झालीत. यावेळी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
असली पाहिजे. त्यांच्या कामगाराच्या वेतनामध्ये कुठल्याही प्रकारे असा भेदभाव नसला पाहिजे. अशा प्रकारे बऱ्याच काही अशा त्या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला त्या या देशामध्ये जे शेतकरी, शेतमजूर, कामगारांना त्यांना त्यांच्यासाठी देऊन ठेवलेलं आहे. आणि आपला देशसुद्धा त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही घटना लिहिलेली आहे त्या घटनेच्या आधारानुसार आपला देश आणि राज्य हे करत आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काही गोरगरीब जनतेसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी ज्या काही म्हणजे कायदे तयार केलेले आहेत, काही नियम बनवलेले आहेत, अशा सर्व बाबींच्या बाबतीमध्ये आता सध्याचे जे सरकार आहे हे सरकार पूर्ण विस्कळीत करण्याचा प्रयत्न आणि त्यांच्या हिताचं असा त्या संविधानाची धज्जा उडवण्याचं काम, ते विस्कळीत करण्याचं काम आणि ते त्यामध्ये बऱ्याच काही स्वतःच्या स्वार्थासाठी ह्या दुरुस्ती करण्याचं काम हे राज्यकर्ते करत आहे. आणि त्यामुळे जर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सर्वसामान्य जनतेसाठी आणि सर्व समावेशक लोकांसाठी जे काही कार्य केलेलं आहे ते कार्य पुढे नेण्याच्या दृष्टीनं आपण सुद्धा त्यांचे केलेले कर्तव्य, त्याचे विचार, त्याचे आदर्श हे डोळ्यासमोर ठेवून आपण जर केलं तर खरोखर त्यांना एक या 68व्या महापरिनिर्वाण दिनी आपण त्यांना अभिवादन करूया, एवढंच बोलतो आणि माझे लांबचे दोन शब्द आहे या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.
भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धारली कोटी कुळे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मामुळं आज या ठिकाणी तळागाळातील समुदाय, शोषित समुदाय सन्मानानं जगताय. अण्णाभाऊ साठे नेहमी म्हणत होते, मला सांगून गेले भीमराव. अशा अण्णाभाऊ साठेनं देखील भीमरावाचं काम पुढं नेण्याचं काम केलं. आणि अण्णाभाऊ साठे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की लाल झेंडाचा ते सेवक होते. तर यानंतर
बाबासाहेबांची जाऊन आज जवळपास 68 वर्ष पूर्ण झाली. त्यांचा महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण एकत्रित झालेलो आहोत. आतापर्यंत जे काही दोन चार वक्ते इथं बोलून गेले त्यांनी बाबासाहेबांच्या जीवनचारित्र्याचं विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे. ते काही नव्यानं करण्याची गरज नाही, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु आज हे जेवढे काही इथं बोलले त्याच्यातून एकच सार आपल्याला निघते की बाबासाहेबांनी शेवटी जाता जाता लिहून ठेवलं की माणसाला माणसासारखं जीवन जगता यावं अशी आर्थिक, सामाजिक, राजकीय व्यवस्था या देशामध्ये तयार झाली पाहिजे, हे त्यांनी शेवटी सांगितलं. परंतु आज आपण 67-68 वर्षामध्ये तपासून राहिलो, तशा प्रकारची व्यवस्था करण्यामध्ये आपण अपयशी या ठिकाणी ठरलेलो आहोत. बाबासाहेब काही एका विशिष्ट जातीचे होऊ शकत नाही. बाबासाहेबांवर जेवढा अधिकार दलितांचा आहे त्याच्यापेक्षा हजार पटीनं जास्त बाबासाहेबांचं काम हे समाजातल्या इतर घटकांसाठी त्यांनी केलेलं आहे. परंतु ज्या व्यवस्थेचा विरोध बाबासाहेबांनी, मनुवादी व्यवस्थेचा विरोध त्यांनी जीवनभर केला, म्हणजे त्यांनी मूळ शोधून काढलं का हे शोषण व्यवस्था आपली कुठं आहे, याचं मूळ उखडून काढल्याशिवाय हे काही माणसाचं मागासलेपण आहे, जातीय विषमता ही काही या ठिकाणी नष्ट होणार नाही, म्हणून त्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्या मनुस्मृतीचं दहन वगैरे त्यांनी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. का केलं का नाही हे थोडक्यामध्ये आपण या ठिकाणी पाहू. आता आपण कम्युनिस्ट विचाराचे सर्व कार्यकर्ते इथं जमलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जशी जगात क्रांती घडवून आणली, हे तुम्ही सलग जर वर्ष पाहिले, इथं जे प्रतिमा लागलेल्या आहे त्याचे जन्मतारखा जर तुम्ही वाचल्या तर जगामध्ये क्रांती घडवणारा, माणसाला माणसासारखं जीवन जगता आलं पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था निर्माण व्हावी हे विचार मांडणारे पहिले आपले कार्ल मार्क्स आपल्या इथं जे कम्युनिस्ट विचारसरणीचे संस्थापक होते ते आपल्या इथं या ठिकाणी होऊन गेले. त्यानंतर लगेच तुम्ही जर त्याची जन्मतारीख ते निघून गेले, त्याच्यानंतर लगेच महात्मा फुल्यांचा जन्म आपल्या भारतामध्ये झाला. महात्मा फुले गेल्याबरोबर लगेच वर्षभरानं तिघांचेही एक एक वर्षानं तिघांचे जन्म तुम्हाला दिसेल. बाबासाहेबांचा जन्म आपल्या इथं झाला आणि या तीनही माणसांनी साऱ्या जगामध्ये ही अशा प्रकारची क्रांती घडवून आणली की सारी जगभर या गोष्टींची चर्चा, यांच्या विचारांची चर्चा या ठिकाणी होत राहते. कार्ल मार्क्स यांनी त्यावेळेस असं सांगितलं, ज्या गोष्टीचा आपण इथं उल्लेख केला, 8 तासाचा कामाचा दिवस वगैरे बाबासाहेबांनी या ठिकाणी समाविष्ट केला, तर त्याच वेळेस कार्ल मार्क्सचा संघर्षच तिथून सुरू झाला होता. जगभर 16-16 तास माणसांकडून उद्योगपती, कारखानदार हे काम करून घ्यायचे, मजुरी अत्यंत अल्प द्यायचे आणि अशा प्रकारे माणसाचं माणसापासून होणारं आर्थिक सामाजिक शोषण या ठिकाणी थांबलं पाहिजे याच्यासाठी त्यांनी एक सिद्धांत मांडला.
जसे बाबासाहेबांनी अनेक प्रकारचे ग्रंथ लिहिले, तसे कार्ल मार्क्सनी अनेक प्रकारचे ग्रंथ लिहून ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यावेळेस त्यांनी अशी मांडणी केली की जगभर अमानवी पद्धतीनं 16-16 तास काम करून घेतल्या जाते, म्हणून 24 तासाचे 3 भागामध्ये कार्ल मार्क्स यांनी विभागणी करून तो सिद्धांत मांडला की 8 तास आमचा कारखानदार हा त्यावेळेस तिकडं उद्योगांचा वगैरे विकास युरोपमध्ये झाला होता, आपल्या इकडं ती कारखानदारी त्यांनी आपला व्यापार उद्योगधंदा इथं करावा, म्हणजे कर्तव्य त्याची गुणवत्ता असो का नसो याच्या जातीत पैदा झाला म्हणून त्याचं ते कर्तव्य. ब्रह्मदेवाच्या पायापासून तयार झाले ते मांग, महार, चांभार, तेली, माळी, कुणबी, धोबी हे सारेच्या सारे ब्रह्मदेवाच्या पायापासून तयार झाले. आणि याच्या नशिबी त्यानं कामं ठरवून दिली की सारी कष्टाची कामं ही या खालच्या वर्गातल्या लोकांनी या ठिकाणी केली पाहिजे. आता या मनुस्मृतीमध्ये आपण पाहतो बाबासाहेबांनी संघर्ष केला, त्याचा अभ्यास करून त्यांनी सांगितलं का हे रचनाच अशी तुम्ही तयार केली का आमचं डोकंही तपासून पाहत नाही, कुठं जाण्याची संधी, जन्म झाला तेव्हापासूनच. आणि आताही आपण पाहतो का माणसाची जात हे जन्म झाला तेव्हाच त्याला ते पैदा झाल्याबरोबर चिपकते, तर मरेपर्यंत काही ते जात नाही. मेल्यावरही त्याचे संस्कार, पैदा झाल्याचे संस्कार जातीप्रमाणेच होते आणि मेल्यावरचे संस्कार हे जातीप्रमाणेच होते, प्रत्येक जाती जाती ते अलग राहते. तर <coughs> हा कोणती एक अशा प्रकारचा कायदा आहे, त्याचा अभ्यास करून बाबासाहेबांनी त्या मनुस्मृतीचा अभ्यास केला, लोकांचं प्रबोधन केलं की हा अवैज्ञानिक ग्रंथ आहे, माणसाला मागास ठेवणार आहे. त्याच्यात अशी आहे ते लिहून ठेवलं की <coughs> कोणाला वेळ भेटला तो मनुस्मृती ग्रंथ वाचा. आमचे तेली समाजाचे विवेक कांबळे आहे, याच्याबद्दल त्याने त्या ग्रंथात मनुस्मृतीत लिहून ठेवला आहे का तेली हा शनीचा अवतार आहे, बरोबर आहे का नाही? सकाळी जर बामणा कोणा तेल्याचं तोंड पाहिलं तर पुरा दिवस खराब जाते. म्हणजे नुसते काही दलितावरच अत्याचार बित्याचार लिहून ठेवले नाही, तर आपल्यावरही लिहून ठेवले आहे त्याच्यात. आणि म्हणून त्या काळामध्ये ब्राह्मण लोक आपल्या रात्री झोपत असताना आपल्या उशीखाली एक आरसा घेऊन झोपे आणि घरासमोर जर कांबडीचं घर असेल तर ह्या त्याला तेली आहे, याचं तोंड दिसलं तर महा दिवस खराब जाईल, म्हणून त्या आरशात पहिले आपलाच चेहरा पाहिलं, मग कांबडीचं तोंड पाय. म्हणजे अशा प्रकारे हे सारे भूत त्या मनुस्मृतीत भरून ठेवले आणि जाणीवपूर्वक माणसाला या ठिकाणी मागास ठेवण्याचं काम केलं. कष्टाची सारी कामं ही या खालच्या वर्गातल्या लोकांच्या नशिबी. कुणबी असन त्यानं शेतीच केली पाहिजे, त्याला शेपूट मोड्या वखर वाया हे अशा प्रकारची उपाधी देऊन गावचा पाटील त्याला त्या शेतीच्या कामात लावून टाकलं. म्हणजे तू आपला धंदा पाय, आमच्याकडे लक्ष द्यायचं काम नाही. आणि मग <coughs> अशा प्रकारच्या ज्या गोष्टी होत्या या सर्व गोष्टींचा अभ्यास बाबासाहेबांनी करून मनुस्मृती हा ग्रंथ अवैज्ञानिक आहे, माणसाच्या प्रगतीला घातक आहे आणि समाजातली जे काही या ठिकाणी असमानता निर्माण झालेली आहे ही या ग्रंथाचं दहन केल्याशिवाय, या ग्रंथाच्या बाबतीत लोकांचं प्रबोधन केल्याशिवाय काही आपल्याला पुढे जाता येणार नाही, असं सांगून त्यांनी त्या मनुस्मृतीचं देखील दहन त्या कालखंडामध्ये केलेलं आहे. खालच्या वर्गातले लोक असतील, आता महार समाजाचे त्यावेळेसचे लोक असेल, कुठं गावात जर असेल बामणाचं घर, त्याच्या घरात जाताना त्यांना झुकून गेलं पाहिजे.
तो जर जमिनीवर थुंकला तर त्याच्या जमिनी थुंकीनं बाटते म्हणून त्यांना गळ्यात मडकं बांधलं पाहिजे. जिथून चालला त्याच्या पावलानं भूमी अपवित्र होते असं सांगून त्याच्या ढुंगणामागं झाडपाल्याचा झाडू बांधला पाहिजे. म्हणजे अशा अमानवी ज्याची कल्पना आजच्या काळात आपण करू शकत नाही अशा कल्पनांचं एक रंगचित्र त्या मनुस्मृतीत रंगवलं. ते मनुस्मृतीचं दहन हे बाबासाहेबांनी केल्याचं उदाहरण आपल्या नजरेपुढं या ठिकाणी आहे. महात्मा फुलेंनी त्यांच्या पूर्वीपासून महात्मा फुलेंना बाबासाहेबांनी गुरु मानलं. महात्मा फुलेंनी ही जी काही समाजातली विषमता होती, अनेक कायदे माणसावर अत्याचार करणारे आपल्या इथं ज्या होत्या, मग ते सतीप्रथा असो, आणखी बालविवाह हत्या प्रतिबंधक कायदा असो, हे सारे कायदे महात्मा फुलेंनी त्यावेळेस संघर्ष करून मुलींना शाळेत जाऊ देण्यासाठी इंग्रजांना कायदे करण्यासाठी भाग पाडणारे महात्मा फुलेंनी देखील या सर्व सामाजिक सुधारणा त्या कालखंडामध्ये, त्याची उदाहरणं त्यांच्या जयंतीच्या दिवशी आपण सांगू. परंतु असे अनेक चांगले कायदे इंग्रजांना करण्यासाठी महात्मा फुलेंनी या ठिकाणी भाग पाडलेला आहे, हेही आपण तपासून पाहिलं पाहिजे. महात्मा फुले तेव्हा असंही म्हणत होते का म्हणे बा इंग्रज आणखी 50 वर्षे या देशात राहिले तर चालन, माई काही हरकत नाही. अनेक लोकांनी हे स्वातंत्र्याचे विरोधी अशा प्रकारची त्यांना उपाधी लावून दिली होती, पण महात्मा फुलेंनी सांगितलं, अबे म्हणे या देशात एवढा जातीयवाद आहे, बामणाच्या घरासमोरून आम्हाला जाता येत नाही, वेगवेगळ्या प्रकारे आम्हाला काही करता येत नाही, आम्हाला तुम्ही मेहनतीची कामं कष्टाची कामं आमच्या नशिबात लावली, पण इंग्रज जे आपल्या देशात आले त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या सुधारणा केल्या, कारखाने या देशामध्ये टाकले. ज्या गावामध्ये ब्राह्मण आणि दलित माणूस एकमेकाच्या घरासमोरूनही जाऊ शकत नव्हते, जाण्याची परवानगी नव्हती, त्या कारखान्यामध्ये, त्या कारखान्याच्या छताखाली ब्राह्मणही तिथंच काम करायला लागला, त्याच्यासोबत ब्राह्मणी जिथं आर्थिक लाभ तिथं बरोबर जाते. म्हणजे ब्राह्मण समाजाची माणसं एकाच छताखाली काम करायला लागली, त्याच्या सोबतीने सोबती <coughs> जोडीला जोडी दलित समाजाचा माणूस देखील एकाच छताखाली आला. तर अशा प्रकारे जातीयवाद कमी होण्यासाठी या व्यवस्थेमुळे, मग ते रेल्वेत असो, वेगवेगळ्या सरकारी नोकरीत असो, काही ना काही प्रमाणात तरी यांच्या व्यवस्थेमुळे या ठिकाणी फरक झाला, जो तुम्ही हजारो वर्ष आम्हाला मिळू दिला नाही. म्हणून ते असं म्हणत होते की इंग्रज आणखी 50 वर्ष राहिले तरी माही काही हरकत नाही. अशा प्रकारचे विचार देखील महात्मा फुलेंनी मांडले आणि त्यांच्या सर्व विचारांचा अभ्यास करून बाबासाहेबांनी देखील महात्मा फुल्यांना गुरुस्थानी मानलेलं होतं. हे उदाहरण आपल्या नजरेपुढं आहे. आज आपण या ठिकाणी पाहतो की आज ही सामाजिक व्यवस्था जी आहे, ही व्यवस्था ही अशा प्रकारची होऊन बसलेली आहे की आज पुन्हा अशी परिस्थिती तयार होऊन राहिली. आपल्या विशिष्ट जातीत तयार झालेले समाज सुधारक एवढे आहे, मग ते गाडगे महाराज असो, संताजी महाराज असो, तुकाराम महाराज असो, अशी अनेक नावं तुम्हाला इथं घेता येईल. त्याच्या मागं कोणाला संत, कोणाला समाज सुधारक अशी पदवी लावून म्हणजे समोर काही येऊ देण्याचा प्रयत्न या ब्राह्मणवादी व्यवस्थेनं केला नाही. परंतु त्यांच्या समाजात जे तयार झालेले आहे त्याचे नावं काही आपल्या इथं बसल्या बसल्या आता बोलतो तुम्ही काही लिहून ठेवल्या गोष्टी, त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज आहे, त्याने काय म्हणते ते ज्ञानेश्वर माऊली, त्याने नाही म्हणत समाज सुधारक, बरोबर, गजानन माऊली. दुसरा आपला मी भिवू नकोस तुझ्या पाठीशी आहे, त्याचं काय नाव आहे? स्वामी समर्थ, त्याले माऊली. म्हणजे त्यांच्या हिशोबातले जे संत तयार झाले त्याले बरोबर असं माऊली वगैरे उपाधी लावून द्यायची. आणि गाडगे महाराज कोण, तर त्याला जातीचा लावून दिला, हा धोबी समाजाचा. संताजी महाराज कोण, तर हा तेली समाजचा. आणखी कोणी सावता महाराज तयार झाला माळी समाजचा. म्हणजे प्रत्येकाले जाती जातीत विभागणी त्यानं करून दिली. म्हणजे हे काही संत असे जे तयार झाले ज्यांचा देशासाठी देशव्यापी कार्य ज्यांचं आहे त्याला एका मर्यादेत सीमित करून तू या जातीचा, तू या जातीचा, त्याला विशेषण लावून दिले ना आपण.
आवाज वर्धा की गणेश भुतडा.